गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
व्हिज्युअल मध्ये येतो रे बुम. मिक्सरचा आवाज येत नसेल आता. माईक मध्ये मिक्सरचा आवाज नाही.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दूध भेसळीचा डेमो दाखवत दुधामध्ये भेसळ होत असल्याचा गंभीर आरोप केला. डेअरीवाल्यांकडून एका टँकरचे तीन टँकर करण्यात येत असल्याचा आरोप सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी डेमो दाखवत केला. यावेळी गोपीनाथ पडळकर यांनी डेमो दाखवत दुधामध्ये कोणत्या पद्धतीनं भेसळ केली जाते हे दाखवलं. यामध्ये दुधामध्ये वेगवेगळे प्रकारचे केमिकल आणि तेल घालून ते मिक्स करून दूध भेसळ केली जात असल्याकडे लक्ष वेधलं. ही लोक एका टँकरचे तीन टँकर करत असल्याचा आरोप सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी केला. पडळकर म्हणाले की हे मटेरियल मी इस्लामपुरातून आणलं आहे. पन्नास पन्नास हजार लिटर कलेक्शन होत आहे, मात्र अधिकाऱ्यांना तिथं जाता येत नाही. अशांचे टँकर चेक करण्याची मागणी गोपीचंद पडळकर यांनी केली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे गेले आणि डेअरीतून किती रक्कम मिळाली यामधून सर्व माहिती मिळेल. मी याबाबत मुख्यमंत्र्यांना माहिती देणार असल्याचं गोपीचंद पडळकर म्हणाले आहे.
राज्यामध्ये म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे. तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं. काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत.
परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे. अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील, गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही.
पण सदाभाऊ, तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत. प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध भेसळ होते त्यामुळे भेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला हवा का, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा का, ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात?
शंभर टक्के.
शंभर टक्के भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे. भेसळ होता कामा नये. ते तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे. ही मागणी आम्ही दोघं लावून धरू, कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत. कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातली लेकरं बाळं यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढे घडणार आहे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला Maharashtra ला की कशा पद्धतीनं भेसळ माफिया राज्यामध्ये कार्यरत आहे.
गोपीचंदजी, गोपीचंदजी तुम्ही एक आरोप केला तुम्ही एक आरोप केला की ज्या ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे,
हे देखणार, हे बघा दूध कसं आहे बघा, फेस म्हशीच्या कासात आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी, तुम्ही जे हे आता सांगताय की गायीचे जे सुट्ट दूध विकलं जातं असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही एफडीए कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा,
गोपीचंदजी, तुम्ही एफडीए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि ह्याची फॅट आणि एस एन एफ सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही. Same fat, S N F पण तसाच म्हशीच्या दुधाचा, गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो, युरिया तो ह्या दुधात भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
जिथे हे काय कारखाने आहेत, ते अजूनही सुरूच आहे का?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख लिटर, दोन लाख लिटर, तीन लाख लिटर, पाच लाख, अरे कुठनं आलं हे? एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते. आता तुम्ही सांगा, एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडे आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर का मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा. अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी, पुण्यात राहणारी, शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही, जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध देताय? जे रानामध्ये राबते आमची बहीण, आमची आई, आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात, दिवसभर चारा चारतेत, त्यांच्या दुधाला दर मिळत नाही. म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी हा प्रयोग केलाय, त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे.
तुम्ही हा सगळा विषय दाखवलाय, सर्वसामान्य मुंबईकर आहे, त्यांनी आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण होतो, त्यांना काय सांगा?
सर, मोठमोठ्या ज्या कंपन्या आहे, वारणा असेल त्या,
नाही नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत, ज्यांची चांगली नाव आहेत, त्यांचं दूध घेतलं पाहिजे. परंतु राज्य सरकारकडे आमची हीच मागणी आहे की आता भेसळ थांबली पाहिजे ना, कुणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे. इकडे कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं, वाढायचं कारण काय? फक्त आता शेतातला माल, त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत, रासायनिक खतं मिळत आहेत, तिथं अडचण आलेली आहे. कोंबड्या घेतल्या, कोंबड्याला रोज इंजेक्शन मारायला लागतंय, ते शंभर ग्राम, दीडशे ग्राम, दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते. माणसानं खायचं काय? फक्त धनगराची बोकडं आणि मेंढरं, फक्त त्याच्यात आता केमिकल नाही. माझी आहेत म्हणून मी सांगत नाही, पण खरी वस्तुस्थिती आहे. शाकाहारी लोक मला शिव्या देतील, पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही. परंतु पुढं जे काही आता बंदिस्त फार्म आहेत तिथं पण इंजेक्शन मारली जात आहेत. आणि माणसांना मग खायचं काय?
पण हे अमूलचं जे दूध आहे, वारणाचं आहे, गोकुळचं आहे, या मोठमोठ्या कंपन्या देखील हीच मोडस ऑफ ऑपरेंडी वापरतात.
मी कुणाचं नाव घेणार नाही.
नाही, पण मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या.
बघा ना, चेक करा हे सगळं चेक. हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा. मी कुणाचं नाव घेणार नाही, माझं कुणाशी असं म्हणणं नाही, पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे. मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय.
नाव घेताय तर तुम्ही एका हा जो पुढारी आहे तो संबंधित आहे, तो
पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे का? म्हणजे वारंवार तुम्ही इस्लामपूर नाव घेता म्हणून विचारतो.
अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे रॅकेट तिथं चालतंय ना, कुणाला तरी बरं जात असेल. ज्यांच्या डेऱ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन टँकर करतात. तुम्ही जावा ना खोलामध्ये.
ते कारवाई का होत नाहीये? जर आपलं सरकार असेल तर त्या ठिकाणी कारवाई का केली जात नाही?
मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर, सुरेश धस अण्णा परवा मला बोलले, पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या वाचनात आलं नाही. जर तसं असेल तर तो कायदा बदलला पाहिजे की बाबा जे किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला गेलं. समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे, तिथं जाता येत नसेल, त्यांचं टँकर चेक करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना. डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं ते कुठं शेतकऱ्यावर गेलं, मग ह्यांचं कलेक्शन किती आहे जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं, मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं, तुमच्या डेअरीतनं बाहेर किती पडतं, तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात, हे सगळं चेक करता येईल.
पशुसंवर्धन मंत्र्याकडे याची थेट तक्रार तुम्ही करणार आहात का?
नाही, पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही, दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना.
सर, आज ख्रिस्ती समाजाच्या वतीनं तुमच्या विरोधात आंदोलन केलं जाते, मोर्चा काढण्यात येतोय. वारंवार तुम्ही ख्रिस्ती समाजाबद्दल अपमानकारक.
मी काय अपमानित बोललो? ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली? मी म्हणतोय का नाही? आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून. काल अहिल्यानगर एसपी साहेबांचा मला फोन आलता, तुम्ही फोन करून विचारा, तिथं पण असाच प्रकार घडलाय काल, धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय. मग हे ख्रिश्ची लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात, ते जर ऋतुजाला न्याय मिळावा म्हणून उतरले असते, मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना. मी तुम्हाला काय बोललोय? धर्मांतरण करायचं नाही. करायचं का? तुम्ही आमिष दाखवून, दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो, तुम्हाला बरं करतो, तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही, आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला दुरुस्त करतो, हे योग्य आहे का? तुम्ही घराला पैसे देतो, रेशनला तुम्हाला गहू देतो, तांदूळ देतो, शाळेचं दप्तर देतो, पुस्तकं देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा. हे इथून पुढे कुठं आली एवढी लोक? दोन हजार अकराची जनगणना आहे, अडीच कोटी ख्रिश्ची बांधव अख्ख्या देशात आहेत. Maharashtra मध्ये सगळे मोर्चे झाले, काढा ना किती आहेत लोक, ही सगळी कन्व्हर्टेड लोक आहेत. नाव त्याचं बघा ना, आडनाव बघा. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं S C, S T, V J N T, ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केलाय, धर्मांतरण केलाय, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय, जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीने घालतोय, लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीनं करतोय, कन्व्हर्ट झालेल्या पद्धतीनं, मृत्यू झाल्यानंतर जाळाच्या ऐवजी त्याला पुरला जातोय, तर त्याचा पुरावा जर त्या त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्फ करायचं आहे. ही मागणी केल्यानंतर हे सगळे बिथरलेले आहेत.
पडळकर साहेब, तुम्ही जे प्रयोग करून दाखवले भेसळ तुम्हाला कधी जाणीव झाली की हे असं होत आहे?
मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो, हे भेसळ कशी करतायत, पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि म्हणून माझे सगळे सहकारी आठ दहा दिवस मी गावाकडे पण हे करून बघितलं दोन तीन वेळा, कसं दूध होतंय, दुधाचा वास येतोय बघा सेम दुधासारखा. हे संध्याकाळपर्यंत ठेवा, असाच फेस राहतोय. किती डेंजर परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हणलं एकदा लोकांना कळायला पाहिजे. मग आता माझ्यावर काय टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही, परंतु गाईच्या आणि म्हैसीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे लोक विकत घेतायत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे. मधले जे गब्बर व्हायला लागलेत, नालायकपणा करायला लागलेत, स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही? जे भेसळ करून पैसे रोज अकाउंटवरती घेतायत कॅशमध्ये, तुमच्या घरात लहान बाळ जन्माला आलं तर तुम्ही युरिया टाकलेलं दूध त्याला पाजाल का? तुम्ही केमिकल टाकलेलं दूध तयार केलेलं तुम्ही पाजाल का? तुम्ही तेल घालून त्यामध्ये वेगवेगळे, आता मी ते नावं घेत नाही, नाहीतर सगळे प्रयोग नवीन चालू होतील, ते टाकून तुम्ही करणार का? जे तुम्ही जीवनाशी खेळाल का? तुम्ही इतर लोकांच्या खेळताय तसं, म्हणून हा प्रयोग आहे.
धन्यवाद भाऊ. भाऊ एक जरा भाऊ हे बस रे विक्रोळ झाले. अरे मागे मंत्री बोलत थांबले, जरा बघा ना. तुम्हाला असं नको करू, एक विषय झाला ना आता. अरे मागे मंत्री बसले येऊन दहा मिनिटं झाली. त्याचं त्याचे व्ह्यूज वाढतात, तुम्हाला वाढवून ठेवतो.
चलो, लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकले का एस एन एफ वाढतोय आणि एक.